ऐक ना, तू कधी मालवणी गोड पदार्थ खाल्लेस का रे?
हो, खाल्लेत.
कोणते कोणते खाल्लेस?
मी मालवणी खाजा खाल्लाय, मालवणचे मोदक खाल्लेत.
तू शिरवाळ्या खाल्ल्यास का कधी?
शिरवाळे?
हा हा, शिरवाळ्या म्हणजे नारळाच्या दुधातल्या शेवया. चल ये, तुला दाखवते मी.
नाही, नाही खाल्ले.
हे बघ, हे आहे पीठ नारळाच्या दुधातल्या शेवयांचं. हे आपण बनवलेलं आहे. मी तुला आता मी दाखवते ते कसे बनवायचं ते.
अच्छा, आणि हे काय घेऊन आलाय ताई आपण?
हे ना आपलं तांदळाचं पीठ आहे आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकून आपण ते भाकरीसारखं मळलेलं आहे. आता त्याच्या आपण शेवया बनवूया.
आणि हे समोर काय आपले हे?
हा आहे साचा, शिरवाळ्यांचा साचा.
अच्छा.
ह्याच्यात आपण शेव बनवूया. थांब, दाखवते मी तुला.
आणि मालवणी शेवया ठाण्यामध्ये इकडे?
हो मग.
अरे, ठाणेकरांची मजा आहे.
आता गावापर्यंत जायचं एवढं वर्षभर वाट कोण बघत बसणार, म्हणूनच मग सगळ्यांसाठी आणलंय मी ह्या शिरवळ्या.
अरे वा, ही आपली पारंपरिक पद्धत मस्त आहे. कोकणामध्ये उन्हाळ्यात शेवया करतात.
हा, उन्हाळ्यामध्ये म्हणजे कसं असतं ना, सुट्टीसाठी शक्यतो मे महिन्यातच गावी जातो आपण आणि मग गावी गेल्यावरती हा डेझर्ट ना, हा गोड पदार्थ गावी एकदा तरी बनतोच बनतो मे महिन्यामध्ये, म्हणून.
हां. आणि तुम्ही बोललात हे नारळाच्या दुधाबरोबर.
हा, हे की नाही आपण ह्या ज्या शेवया काढून घेणार आपण, ह्या वाफवून मग आपण ना नारळाच्या दुधामध्ये आपण टाकून त्या मस्तपैकी खाणार आहोत.
हां.
तुला मी ते ना दूधही दाखवते कसं करायचं ते.
आणि हे मस्त आहे पात्र आपलं लाकडाचं.
हो.
मी आता तो ठाणेकरांना, मुंबईकरांना पण खायला मिळणार हे.
होय होय, खास मी स्पेशल ठाणेकरांसाठी आणि मुंबईकरांसाठी गावच्या शिरवळ्या घेऊन आली आहे.
ताई, हा कोकणामध्ये नाश्त्याचा पदार्थ म्हणतात की एनी टाइम चालतो?
हा ना नाश्त्यासाठी पण खातात आणि हा आपलं डेझर्ट म्हणून पण जेवणानंतर खातात, किंवा तुम्ही हा असाही जेवणासाठी खाऊ शकता.
पण एकदम सुटसुटीत झाला आहे.
हो, आता हे मस्तपैकी सुटसुटीत झालेत ना, आता ह्याला आपण वाफवूया. चला, स्टीम करून घेऊया मस्तपैकी. हे मोदकाचं पात्र आहे आपलं, मग छानपैकी वाफ धरली याला आणि आता आपण ह्या वाफवूया.
किती वेळ आपण स्टीम करायचे त्याला?
एक 5-7 मिनिटात ते शिजून जाणार.
वाह, मस्त वाफ आलेली.
झालेल्या आहेत आपल्या तयार नारळाच्या दुधातल्या शेवया. ह्या शेवया तर आहेत, आता आपण ह्याच्यात टाकूया हे गूळ आणि वेलचीयुक्त नारळाचं दूध.
अच्छा, म्हणजे कोकणात शेवयाबरोबर नारळाचं दूध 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 वापरतात.
हो, नारळाचं दूध
अरे वा, आणि गुळासोबत
ते पण, हो, गुळासोबत, कारण की हे जे आहे हे गुळासोबतच बनवलं जातं नारळाचं दूध.
दिसायला सुपर दिसतं एकदम. आणि तो गुळामुळे त्याला थोडासा येलोविश कलर आलेला आहे.
हो, आता ह्याच्यामध्ये ना आपण हे थोडंसं बदामचे काप घेतलेले आहेत आणि वेलची पावडर आहे.
हे काय ताई? ओके, अरे वा,
तर गार्निशिंगसाठी आपण थोडीशी वेलची पावडर टाकणार आहोत ह्याच्यावरती.
आणि हे बदामाचे काप.
सुपर, एक नंबर. ठाण्यासारख्या ठिकाणी असं कोकणाचं शिरवाळे, अरे मालवणी शिरवाळे
हो, मालवणी स्पेशल नारळाच्या दुधातल्या शेवया.
रेडी आपलं.
हो, या रेडी आहेत. डेझर्ट घेऊ शकता तुम्ही या.
मंडळी, ठाण्यासारख्या ठिकाणी अस्सल कोकणी मालवणी पद्धतीचं मंडळी शिरवाळे आणि वर मस्त ड्राय फ्रूट टाकलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे नारळाच्या दुधामध्ये आणि गूळ टाकून मिळते. सुपर. ठाण्यामध्ये खूप रेअर तुम्हाला मिळेल, शक्यतो मिळणारच नाही, फक्त अफलातून हॉटेलमध्ये मिळेल. म्हणजे तुम्ही इकडे पाहू शकता ड्रायफ्रूट टाकलेले आहेत मस्त असे आणि वेलचीची पावडर टाकलेली आहे आणि ब्राउनिश किंवा थोडासा येलोइश कलर आलेला आहे गुळामुळे. म्हणजे ट्राय करूया. आणि गरमागरम आहे मंडळी, मस्त असं स्टीम केलेलं आहे सगळ्यांसाठी. अगदी तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल हेल्थचा, डायबिटीस असेल तरी तुम्ही खाऊ शकता. लहान मुले, प्रत्येक वयोगटातली जण ट्राय करू शकतात. आणि तुम्हाला तर माहितीच मंडळी बनलं कसं, तर गोळ्याचा मस्त असा बघा सुपर शेवया आहेत. म्हणजे ट्राय करूया. वा, सुपर. म्हणजे आपण महाराष्ट्राने तर इतर भागामध्ये शेवया खातो, पण ह्या शिरवळ्यांची मजा काय युनिकच आहे. चवीला पण लाजवाब. वर्थ आहे मंडळी, वर्थ आहे. आणि ठाण्यासारख्या ठिकाणी मालवणी पदार्थ मिळणं ही खूप मोलाची गोष्ट आहे. आणि त्यात शिरवाळे मिळणं, आणि ते पण उन्हाळ्यात. मंडळी, तुम्हाला हे खायचे असेल तर अफलातून हॉटेलला यावं लागेल. अफलातून हॉटेल मी खाली ॲड्रेस दिलेला आहे या. आणि ताईंच्या हातची जी कला आहे, जी पाककला आहे, त्याचा अनुभव घ्या. व्हिडिओ शेअर करा आणि खाण्याचा आनंद घ्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye, take care, see you.